मी केलेत मोदक.
हा वहिनी केले सगळं.
श्रीफल टाका, श्रीफल एकीकडे.
सो गाईज, आज आहे गणेश चतुर्थीचा आदला दिवस आणि आज आमच्या सगळ्या काकूस आले तिथे भाजी वगैरे साफ करायला. सो तुम्ही बघू शकता इथे बिरडा सोलायचा चालला आहे, सगळ्या भाज्या सोलायच्या चालल्या आहेत. सो येस, तुम्ही बघू शकता सगळ्या जणी बसल्यात सोलायला, मी पण बसलेलो इथं. आणि आता कंटाळा आला आम्हाला सोलून. सोललं तर काही नाही जास्त, नुसते दोन जोड्या सोलल्यात फक्त आम्ही भाजीच्या, तरी पण कंटाळा आलाय. आणि मम्मी मगाचपासून बसल्यात, बिड्डा बिड्डा सगळा सोलून झालाय त्यांचा. ही बघा, ही दोन, ही दादा उठून गेला आत्ता. आ गया. सो गाईज, आता तुम्ही इथे बघू शकता आज आहे गणपतीचा पहिला दिवस आणि इथे बाळा आणि जिवेश पूजा करतायत. सो येस, त्यांच्या हातून पूजा होते.
जस्वरेत पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरशुचि सर्वं शुचि पुंडरीकाक्ष पुणातु पुंडरीकाक्ष पुणातु पुंडरीकाक्ष पुणातु. डोळे बंद करा आपापले. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. कुमकुम तिलकं स्वस्ति तिलकं गृहीत्वा एक नॅपकिन द्या छोटं.
हा म्हणजे दोन दिसते ना बाप्पा पण दिसते.
थांब, नॅपकिन देतो थांब.
ओके.
स्वस्ति तिलकं कुमकुम तिलकं गृहीत्वा आता आचम्य तीन वेळा पाणी प्यायचं. हे बघा हाताने प्यायचं एकदा. ओम केशवाय स्वाहा, ओम नारायणाय स्वाहा, ओम माधवाय स्वाहा. पुनर्आचम्य ओम प्यायचं एकदा. केशवाय स्वाहा, ओम नारायणाय स्वाहा, ओम माधवाय स्वाहा. हातावरती पाणी धरून ठेवा, पिऊ नका, धरून ठेवा फक्त. तांबमध्ये सोडून द्या दोघांनी पण.
तर हे आहेत आमचे गणपती बाप्पा आणि हा आहे आमचा decoration. So hey guys, welcome back to our channel. So this is ASHRAIKENI. So guys, आज आहे गणेश चतुर्थी आणि आज गणपतीतला पहिला दिवस आहे. गणेश गणपतीची पूजा आगमन झालं आहे आमचं करून आणि आम्ही रेडी पण झालो, सगळे आमचे सेम ड्रेसेस आहेत. आणि येस, सो आता मी तुम्हाला दाखवते बाहेर जाऊन कसं कसं काय काय चाललंय. खाली मोदकांची तयारी पण चालू आहे, मोदक पण करायचे चाललेत. चला, हा हे बघा बाळा, व्हाईट कुर्ता अँड ऑल.
ये ये
इथे एवढे मोदक झालेत करून.
मी केले मोदक.
सग हा वहिनी केले सगळं. इथं वरण झालंय. हे डीएम करा आम्हाला मोदकांसाठी. इथं पापड तळाचे चालले, इथं मिरची केलंय, इथं वरण सगळं झालं. मी परत एकदा दाखवीन काय काय केलंय. सो येस, चला वरती. आता आम्ही आलो आत्याकडं. आत्याची आरती घ्यायची आहे पहिले आणि मग आमच्या इथे जाणार आरती घ्यायला. आमची आरती असते बारा वाजता, तर त्यामुळे आम्ही लवकर आलो आत्याकडे. आधी आत्याची आरती मग आमची आरती. सो मी तुम्हाला दाखवते आत्याचं डेकोरेशन. का गाईज, डेकोरेशन गणपती बाप्पा खूप सुंदर आहे. आता आम्ही मोदक केले तिथे येऊन पण आणि आत्याचा नैवेद्य दाखवून पण झालाय. सो आत्याच्याकडे पण काय जेवायला भेंडा, वरण भात, मिक्स भाजी, पालेभाजी, खीर, पुरी, सॉरी पापड, चपाती वगैरे, भाकरी. ओहो ओहो. <laughs> चला आता आरती सुरू करायची आहे गाईज. सगळ्यांनी आरतीला उपस्थित राहावे लवकरात लवकर.
मुन्ना भाऊ स्पेशल.
मुन्नाबाई, मुन्नाबाई आरती घ्यायचं लवकर लवकर लवकर. वन टू अंकल जल्दी आओ जल्दी आओ.
हाय,
सो गाईज, आता मुन्नाबाई रेडी आरती घ्यायला.
आरती घ्यायला बोला, सर्वांना आरती यावे.
सगळ्यांनी आरतीला या. थांब अंकल येऊ दे. Uncle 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 uncle. Shiv Rakhumai झाले आज. एक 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 चल चल चल, मला बोल बोल. पकड. चल मी उभी करते. बोल. मला नाही येत ना बोलता. बाळा बोलतो, रडू नको बाळा, बोल. असं नाही बोल जोरात.
सो गाईज गाईज आता आम्ही आत्याकडून आरती करून आलोय आणि आता इथे आमच्या इथे आरती चालू आहे. तर तुम्ही बघू शकता. आता कोण नाही दिसत एवढ्या आरतीला, पण नंतर नंतर तुम्हाला दिसतील सगळे आमची घरातली आलेत आणि खूप मजा येते नंतर नंतर. हा ब्लॉग पूर्ण बघा. गाईज, गुड्डूचा नवस आहे. आता यो ब्लॉग जाईल माझा चांगला. कसा वाटते?
काका थांब इकडे, गुड्डूला घे.
काय विचारतं विचार.
आता आता कसं वाटतंय तुला हे?
आमच्या घरातली सगळी आलेली आहेत आणि इथं प्रसाद बनवायचा चाललाय. हाय. आणि आता हे बघा, गुड्डूला काय बोलतात, जोकाच आहे, स- म्हणजे नवस आहे त्याचा, असं ते आहे. दिसेल तुम्हाला पुढे पुढे कसं कसं काय काय होतंय. So yes.
Photo काढा ना कोणतरी एक व्हिडिओ, एक फोटो या जाम मोठे मोठे होते.
ब्लॉग येईल.
हळद कुंकू याच्यावर टाका आता हळद कुंकू. अक्षता टाका.
सावकाश सावकाश सावकाश. मध्यस्थ बस, मध्यस्थ बस. हा मधी मधी बस फिरून.
नीट भर.
बस बस उलटा बसला. बसू बसू.
देवा
हळूहळू हळूहळू हळूहळू
अजून पण.
पाहिजे पुढील घे पाहिजे. हा सर पुढे सर. नाही वय सर पुढे सर. बस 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 बस. चला, पोराची आई कुठं आहे?
भाऊ इथं आला.
चला, तुम्हाला काय टाकायचं तर टाका पहिले.
दादा इकडे बघ.
श्रीफल टाका, श्रीफल एक एक कडेला टाका, म्हणजे बाकी फळ टाकता येतील तुम्हाला. लावा कडेला.
पाच तरी ही तरी आहे ना हा.
या सगळ्या पोरांच्या आई या.
टाका ते एक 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 दायऱ्यात असेल ना. थांबा थांबा, अजून वजन टाका.
गोड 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 उचला.
पाच टाका, पाच पाच टाका, पाच तिकडे टाका. पहिले ते ते का ते टाका. थांबा, उसने आणलं ना.
व्हिडिओ पूर्ण येऊन झाला पाहिजे, मिस नाही झाला पाहिजे.
चला, एक एक टाका एक एक साईडला. हे बोललो या.
ती गोराची पेटी वरती ठेवा. हा हा
प्रिन्सी हो गया.
नाही ना, नंतर करून द्या.
नको माझ्या नको.
हाय बरोबर आहे,
होईल होईल.
हाय बरोबर आहे. हलू नका आता, हलू नका बघा अजिबात.
हे अरे कलिंगड टाका तर कोपऱ्यावरती ठेवा. वरती ठेवा. ए या इकडं.
मोठी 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 फळं टाका पहिले, मोठी फळं.
मोठी टाका काही इथे टाका.
जा तुम्ही बी टाका.
याच्यात टाक, याच्यात टाक.
वहिनी इकडे ठेव ती फळं.
याच्यात टाक, इथे, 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 कलिंगड.
आय बसली गोष्टी करत.
हा
एक दिवस राहू द्या या नाही तर
टाक टाक टाक. राहू दे, राहू दे, राहू दे.
टाक टाकी
टाक. टाका आता.
टाका
आता टाका सर्व फुलं तुम्हाला तिकडे टाकते कोपऱ्यात.
टाका.
बाबा गुडू तरी वरती उचलत नाही.
इथं टाक, इथं इथं टाक, इथं इथं टाक.
एवढं कलिंगड झालं.
आता हळूहळू
घ्या घ्या प्रत्येकाने. त्याला टाकू देवा तुम्ही साईडला. तो मध्ये ये तू बोल देवा.
एवढी मोठी फळं तेवढी फळं टाका.
तुला होणं गरजेचं आहे ना पहिले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
टाका आता, टाका फुलं तुम्ही आता.
टाका सगळी फळं.
प्रत्येक टाका पटापट. ज्या ज्या हातात येईल त्यांनी टाका आता. मोठी टाका आता, असते असते. हा, एकीकडे साईडला लगेच टाकली का लगेच साईडला दुसरं द्या. हे झालं प्रिन्सी टाक.
तुळशीचं पान टाका.
बस मामी वत, हे वत मामी नाही वत, मामी आहे ना वत.
मोबाईल दे माझ्याकडे. रचा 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 फळं रचा.
फळं टाक, फळं टाक.
घे टाकली, घे त्यातल्या.
कमीत कमी आहे ना, एक दहा कलिंगड आणलं असतं ना, जमलं असता काम लगेच.
एक्स्ट्रा.
अरे उचलला.
हा, येऊ दे, येऊ दे. नारळ दे, नारळ दे. मध्ये बस, मध्ये बस. हे धरून ठेवा ते. चला, आता येईल, आता येईल बघा. चला टाका आता. काय का दुसरा? दुसरा काय?
अरे रास आहेत फळं अजून.
येऊ दे बरा. नाही ना, टाका टाका टाका.
आणि टाका टाका.
थांबवायला लागलं.
हल्ला हल्ला.
हलतोय हलतोय.
हा, टाकलं टाकलं टाकलं. तिकडे भाऊ होईल होईल.
तू काय?
ऊस करशी लावा, ऊस करशी म्हणजे वस्तू राहतील. मग गणपती बाप्पा, मंगलमूर्ती,
हल्ला हल्ला. थांबा,
गणपती बाप्पा,
टाका.
मंगलमूर्ती.
हा, ती ओटी टाका सगळी.
लाजू नको, लाजू नको. आज.
सोडा सोडा, जाऊ दे. चला वर साईडला आता.
आमच्या गणपती येतो, कोण उचलणार?
चला वर साईडला, वर साईडला.
दोन्ही दिसतात, तू पण येतस.
हळद कुंकू जरा, हळद कुंकू लावा आपण. गुलाल टाक पाहिलं गणपतीला, गुलाल टाक. टाका. हळद कुंकू टाकायचं रे मामी, टाक हळद कुंकू. मामी कुठे आहे मामी? दे दे मामीच्या हातात. टाक.
बघ ना.
आज.
अक्षता पण टाका आता बापू.
वा, एवढ्यावरती अजून टाका, फळं टाका,
ती पण हसते हो.
टाका अजून लागेल, टाका टाका टाका.
फळं टाका,
जाऊ दे, जाणार नाही तिकडे.
टाका.
लागेल थोडा अजून.
काका, ही फळं टाका, दोन दोन तीन तीन टाका.
ए बापू कुठे आहे?
सावकाश सावकाश सावकाश.
ए बापू ते काय
काका इकडे या. या बाई.
हे नरेश भाई,
ए, नर्या जा ताट्या
या.
मानाचा एक श्रीफळ टाक तुझा.
टाक. ए ताट्या टाक. ए
एक श्रीफळ घे, श्रीफळ तिथला देवाच्या पुढचा श्रीफळ घे.
ए
देवाच्या जवळचा नारळ घे एक.
जे आहेत ना देवाजवळ भरपूर. बस बस बस, थांबा थांबा आता, थांबा थांबा, तुम्ही थांबा बा.
थांबा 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 थांबा, येऊ द्या नारळाचा मान येऊ द्या देवाचा.
आता बापूचा आल्याशिवाय मजा नाही.
हो,
अशी बाबा.
हा टाकील ना तो. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, गणपती बाप्पा.
पैसे टाका ते.
अरे
टाकते टाकते.
अरे नऊ जणी आई आहेत, त्यांना आला पाहिजे मग इशारा काय?
चॉकलेट भेटतील. काका तोंड टाका.
व्हिडिओ चालू केली का दीदी?
चालू आहे.
थांबा जरा. ओके तर
आलाय ना वरती?
खाली नाही टाका, खाली नाही टाका.
झाला झाला. गणपती बाप्पा वरती आले बघा पाटावर.
थांबा आता, थांबा. झालं का? हे झालं काढला कुठं?
काढा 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 इकडे, असं काढा, असं काढा.
या. ए, या दोघं जणी. हा, थांब, हा, पाय नाही, पाय नाही ठेवायचं. हा, तू काढ, काढ, तू काढ, तू काढ, काढ. जरा हे दे, हे पाणी.
हा, तो
आता यो दे, हा, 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 द्या ना, द्या ना. यो, यो दे खाली. दे, काढ, काढ. हा, बस, थांबा. हा, घ्या. आता घ्या पिशव्या वा.
गणपती बाप्पा.
दे रे. हे कुठे आले? ए, दे आता प्रत्येकाचे दोन दोन फळं दे.
हा हा.
मग नंतर नेणार नेतील.
काहीच आमची आरती झाली, गुडूला जोखून झाला, प्रसाद वाटून झाला. ब- सगळी पप्पा दादासा सगळी सगळी पोरं गेले जेवायला. आणि आम्ही ज्यांनी ज्यांनी आम्ही ट्विनिंग केले ते आम्ही फोटोशूट करतो, दाखवतो. इथं आमच्या सगळ्यांचे सेम आहेत. आमचा तुम्हाला दाखवतो मी ड्रेस कोड दोन मिनटं. सो गाईज, तर हा आहे माझा फुल लुक. माझा आणि ताईचा ड्रेस सेम आहे, डिट्टो, कलर पण सगळा सगळा सेम. आणि मी आता तुम्हाला डॉलताईचा दाखवते. डॉलताईचा आहे बघा, असा आहे हिचा आणि चिव, हा ओके, चिवचा सेम आहे. आणि अनुजा गेली, तिचा कलर असा आहे पण सेम आहे. आणि ही एकटीच वेगळी झाली, वन पीसवाली. हे बघा ताईचा आणि माझा. गाईस, तर आत्ता जेवढा पण तुम्ही व्लॉग बघितला तेवढाच व्लॉग आहे. याच्या पुढच्या क्लिप्स नाही आहेत माझ्याकडे. दुपारपर्यंतचाच व्लॉग घेतला आहे, संध्याकाळच्या काय व्हिडिओज घेतल्या नाही, कारण खूप खूप जास्त गडबड होती. सो त्यामुळे लक्षातच राहिला नाही व्हिडिओ घ्यायचा. संध्याकाळी पण आम्ही जा- खूप मजा केली, नाचलो वगैरे, पण ते जास्त नाही केलं. पहिला दिवस होता त्यामुळे सगळे खूप दमलेले, सो त्यामुळे जास्त कोण काय नाचला नाही. हो ना शिव? हो. त्यामुळे आम्ही जास्त काय व्हिडिओ घेतली नाही. पण आज आहे सेकंड डे आणि सेकंड डेचा दुसरा व्लॉग येणार आहे, सो तो पण तुम्ही बघा. आणि येस, फर्स्ट डेचा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. या व्लॉगला खूप सारा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि आमचे ड्रेसेस कसे वाटले ते पण मला नक्की कमेंट करा.